दर आठवड्याला पोटात जळजळ, फुगणे, अपचन, आम्लपित्त किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास होतो का? औषधे घेतली तरी काही दिवसांनी त्रास पुन्हा परत येतो का? आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी आयुर्वेदिक दिनचर्या जी फक्त 21 दिवस पाळली तरी तुमचे पोटाचे विकार कायमचे दूर होतील आणि औषधांशिवाय. स्वतःचा परिचय. आज आपण पोटाचे विकार का होतात, त्यामागचे खरे कारण काय आहे आणि सकाळपासून रात्रीपर्यंत कशी दिनचर्या ठेवली तर हे विकार कायमचे नाहीसे होतील हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. पोटाच्या विकारांची मुख्य कारणे. कारण शोधलं नाही तर उपचारही कायमचे होणार नाहीत. अयोग्य आहार वेळा, रात्री उशिरा जेवणे, वारंवार जंक फूड, तुपकट किंवा तळलेले पदार्थ, जास्त ताणतणाव व कमी झोप, पाणी कमी पिणे किंवा चुकीच्या पद्धतीने पिणे, हळू पचनशक्ती व पित्त कफ असंतुलन. यातलं कोणतं कारण तुमच्यात जास्त आहे? कॉमेंटमध्ये सांगा. सकाळची दिनचर्या. सकाळचा पहिला एक तास तुमच्या पोटाच्या आरोग्याचा पाया आहे. उठल्यानंतर कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस प्लस मध. पित्त असल्यास मध टाळा. तोंड साफ केल्यानंतर 4-5 मुनक्का किंवा भिजवलेले मनुके पाण्यात. योगासन, पवनमुक्तासन, भुजंगासन, मर्जारी आसन. नाश्ता वेळेत, गरम, हलके व ताजे. उदाहरणार्थ उपमा, पोहे, मूग डाळीचे चिला, रवा शिरा. पचनासाठी आल्याचा तुकडा प्लस मीठ नाश्त्यापूर्वी. दुपारची दिनचर्या. दुपारचं जेवण हा तुमच्या पोटासाठी ट्रीटमेंट टाईम आहे. जेवणाची वेळ 12 ते 1 दरम्यान. जेवण उकडलेला भात प्लस मुगडाळ आमटी प्लस भाज्या, तुपाचा थेंब घालून. सलाद, काकडी, गाजर, बीट. जेवणानंतर गुळाचा छोटा तुकडा. दुपारची विश्रांती 15 मिनिटे शांत बसणे, लगेच झोपू नये. संध्याकाळ व रात्रीची दिनचर्या. संध्याकाळच्या सवयीच तुमचं पोट खराब करतात. चला बदल करूया. संध्याकाळी ताजे फळ किंवा मूग डाळीचे सूप. जेवणाची वेळ रात्री 7:30 आधी. जेवण हलके, उदाहरणार्थ मूग खिचडी, गव्हाची भाकरी प्लस भाज्या. जेवणानंतर चालणे 10-15 मिनिटे. झोपण्यापूर्वी कोमट दूध प्लस हळद चिमूटभर. पित्त असल्यास वगळा. अतिरिक्त AyurvedicTips. औषध नाही पण औषधासारखी काम करणारी काही सवयी. आठवड्यातून एक दिवस उपवास किंवा फक्त फळाहार. रोज किमान 8-10 ग्लास पाणी, पण जेवताना नाही. दररोज 30 मिनिटे चालणे. जेवणात ताजे, गरम व हंगामी अन्न. जंक फूड, कोल्ड ड्रिंक, जास्त मसाले टाळा. पोट बिघडले तर संपूर्ण आरोग्य धोक्यात. या दिनचर्येचा परिणाम पहिल्याच आठवड्यात जाणवेल. हलकं पोट, कमी गॅस, झोप सुधारेल, त्वचा चमकेल. पण ही दिनचर्या किमान 21 दिवस सातत्याने पाळणे गरजेचे आहे. अधिक वैयक्तिक सल्ल्यासाठी आयुर्वेदिक तज्ज्ञ वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचा सल्ला घ्यावा.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.